धुंद एकांत हा प्रीत आकारली, सहज मी छेडिता तार झंकारली, धुंद एकांत.
जाण नाही मला प्रीत आकारली, सहज तू छेडिता तार झंकारली, धुंद एकांत हा.
गंध वेडी कुणी लाजरी बावरी, गंध वेडी कुणी लाजरी बावरी, चांदणे शिंपिते चैत्रवेलीवरी, यौवनाने तिला आज शृंगारली, सहज मी छेडिता तार झंकारली, धुंद एकांत.
गोड संवेदना अंतरी उठे, गोड संवेदना अंतरी उठे, फूल होता कळी पाकळी ही मिटे, लोचनी चिंतनी मूर्त साकारली, सहज मी छेडता तार झंकारली, धुंद एकांत हा.
खूप सुरेख, किती मधाळ आवाज आहे या दोन्ही कलाकारांचा. एकदा या दोन्ही कलाकारांसाठी आपण टाळ्या वाजवूया.
यांच्यासाठी टाळ्या यामुळे, कारण देवदत्तजी आणि गौरी आज सुरांची जादू विणतील. देवदत्तजी आणि गौरी आज सुरांची जादू विणतील. त्यांच्या आवाजातील रंग आज संपूर्ण मंच खुलवतील. सुरांच्या ह्या प्रवासात मी वैष्णवी तुमची साक्षीदार. सुरांच्या ह्या आजच्या प्रवासात मी वैष्णवी तुमची साक्षीदार. या संगीतमयी मैफिलीने होतील आज सर्वांच्या स्मृती साकार. त्यामुळे कलाकारांसाठी एकदा टाळ्या. आजच्या ह्या कार्यक्रमाचं अजून एक वैशिष्ट्य आपण ज्याला म्हणूया की कार्यक्रमामध्ये सादर होणारी प्रत्येक गीतं आजची जी आहेत ती एव्हरग्रीन सॉंग्स आपण ज्यांना म्हणूया किंवा मास्टरपीसेस ज्यांना आपण म्हणतो अशी गीतं आहेत. प्रेक्षकांची खास मागणी असते काही गीतांसाठी आणि त्यामुळे त्यांच्या आग्रहास्तव आम्ही जरूर ती गाणी कार्यक्रमात घेण्याचा प्रयत्न करत असतो. अशीच ही पुढची सर्व गीतं एकसे एक बहारदार गीतं असणार आहेत. त्यासाठी ह्या कलाकारांचे एकदा आभार की त्यांच्यामुळे आपल्याला ही गाणी ऐकता येणार आहेत आज. पुढील गीताकडे वळण्याआधी मी हे सांगेल की जुने कलाकार असो, जुने आठवणी असो जुन्या किंवा जुने काही क्षण, जुनं ते सोनं हे वाक्य जेव्हा कानी पडतं तेव्हा हे सगळं आपल्याला आठवतं. कारण जुनी पारंपरिक चालत असलेली संस्कृती असो किंवा जुन्या आठवणी, काळ कितीही पुढे गेला तरी जे जुने क्षण आपण जगलोय ते पुन्हा होणे नाही. आणि असंच एक गीत जे काळाच्या वाटेवर हरवलेल्या क्षणांच्या आठवणींमध्ये आपल्याला गुंतवून ठेवतं. या गाण्यातील जी गोड आठवण आहे ती सगळ्यांनाच हवी हवीशी वाटणारी आठवण आहे. ते जुने दिवस, ते आनंदाचे क्षण जे आपल्यापासून दूर गेलेत ते आपल्याला परत जागे करता येणार आहेत या गीतांच्या मार्फत. हृदयाचा ठाव घेणार आहे एक अजरामर गीत, कारण हे पुढील गीत जे असणार आहे ते एक आध्यात्मिक anubhuti च. हसरे ते दिवस आठवणीत राहिले, स्वप्नांच्या ओलाव्यात गेले ते दिन गेले, असं आपण जेव्हा ऐकतो तेव्हा अनेक जुन्या आठवणी जाग्या होतात. असंच एक गीत श्रीनिवास खळे यांचं हे गीत हृदयनाथ मंगेशकर यांनी गायलेलं आणि चारुकेशी रागावर आधारित असलेलं हे पुढील गीत गेले ते दिन गेले सादर करतायत devdatta देशपांडे.